Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
झेंडीगेट कामाठीपुरा येथे जुना वाडा कोसळला. पावसाने घेतला रौद्र अवतार. शिवसेना शहरप्रमुख सचिन जाधव घटनास्थळी धावले. Ahilyanagar शहरात आज सोमवारी झालेल्या मुसळधार पावसाने झेंडीगेट परिसरातील कामाठीपुरा भागात कहर केला. अचानक जुना वाडा कोसळून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. ढिगाऱ्याखाली कोणी जीव गमावेल का याची धास्ती नागरिकांना वाटू लागली. घटनेची माहिती समजताच शिवसेना शहरप्रमुख सचिन जाधव क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी दाखल झाले. नागरिकांनी मदतीचा फोन केल्यावर ताबडतोब ते धाव घेत आले. सदरच्या वाड्याचे ढिगारे हटवण्यासाठी त्यांनी तत्काळ महापालिका आपत्ती व्यवस्थापन व महावितरण विभागाशी संपर्क साधून निर्देश दिले. वीज पुरवठा खंडित होऊन अपघात होऊ नये याची काळजी घेण्याचे आदेशही त्यांनी दिले. कामाठीपुरा परिसरातील नागरिक भयभीत झाले असताना त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहून जाधव यांनी नेता म्हणजे नेहमी संकट काळात लोकांसोबत असणारा हे पुन्हा एकदा दाखवून दिले. नागरिकांनी यावेळी भावना व्यक्त करताना सांगितले, आम्ही घाबरून गेलो होतो, पण जाधव साहेब लगेच धावून आल्याने आधार वाटला. खरे नेतृत्व काय असते ते आज पाहिले. या प्रसंगी शहर प्रमुख सचिन जाधव म्हणाले की मी नेता नव्हे, मी कार्यकर्ता म्हणूनच सर्वसामान्यांचे काम करणार.
साहेब, या या ठिकाणी आलो होतो आम्ही त्या कामाठीपुरामध्ये.
हॅलो, हा साहेब. हो साहेब. तिथं मी हे पाठवलं ते धाडगे म्हणून आहे ना, त्यांना पाठवलं होतं आता.
हा, आम्ही तेच म्हणलं, तिथं आपला माणूस नाही आला कुणी, त्याची वाट बघू राहिलो.
हा, ते ना आले ते.
इथं काय झालंय, पूर्ण वरचा जो मजला बिल्डिंगचा, त्या जुनं माती भेंड्याचं काम आहे, पुप्पल म्हणून आहे, त्यांना फोन केला होता मी.
हो. हां.
तर ते आपले पालिकेचे लोक आणून त्या उतरवलं नाही तर ते थोडाफार पाऊस झाला की ते पूर्ण ते अख्खे घरं किंवा लहान लहान पोरं खाली खेळतात, एकदम प्रॉब्लेमॅटिक झालेलं आहे.
हो हो हो. बरं, एकच मिनिट बघ साहेब. हा, मग महेश, तुम्ही गेलते का तिथं साईटवरती आता तो? बरं, तुम्ही काय करा, अमोलला आणि ते
मी स्वतः साईडवर उभा इथं पाठवा ना.
फायर फायटरला पण एक मित्र त्यांना सांगतो, त्यांना पण घेऊन जा मग साईटवर, मग काय होतं बघू. मी अमोलला पण सांगतो.
नाही, त्यांना पाठवा इथं, मी इथं स्वतः थांबलेलो आहे साहेब इथं.
हो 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 हो.
कोण येतं त्याला मला फोन करायला सांगा अर्जंट.
हॅलो, तुमचा नंबर देतो साहेब. ते निघाले त्या फायर फायटर पाशी गेले तिथं, अमोलला अरे ते धाडगे म्हणून आहे, दोघं जण येतील तिथं.
चालन चालन, इथं जवळ आले ना ईदगाह मैदान जवळ की मला फोन करा म्हणा.
हो हो हो.
ओके.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.